दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, मैदानामध्ये अ, खूप सारे नंदी उतरले. कुठेतरी हा बिंदोडचा क्षेत्र अ, आपल्या साता समुद्रापलीकडे जात चाललाय. कुठेतरी आपण पाहत आलो बिंदोडमध्ये अ, पश्चिम महाराष्ट्रातून खूप सारे नंदी उतरले. त्यानंतर आता एम पीमधनं खूप सारे नंदी उतरलेत आणि नाशिकमधनं देखील उतरतात. तर या बिंदोड क्षेत्र खूप पुढे चाललंय. तुम्ही काय याबद्दल मत द्याल?
सर्वप्रथम आज गुढीपाडवानिमित्त तुमच्या चॅनलचे सर्व जे सबस्क्रायबर आहेत, तसेच माझे बैलगाडा मालक, बैलगाडा चालक, सोडणारे, धरणारे, ड्रायव्हर, परत धंदेवाले, जेवढे माझ्या या बैलगाडी क्षेत्रामधले जेवढे नागरिक आहेत त्यांना माझ्याकडून आणि माझ्या ग्रुपकडून अ, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मराठी माणसांचा हा नवीन वर्ष आहे, सगळ्यांना सुख समाधानीचा जावं हीच अ, देवाचरणी मी प्रार्थना करेन. आणि आपण बघत आलो पारंपरिक मैदान म्हणजे आपला बोनिवली मैदान आहे. ह्या बोनिवलीच्या मैदानामध्ये आपण अ, प्रत्येक वेळेला नवीन नवीन नंदी बघायला आपल्याला इथे भेटतात. जसं आपलं सव्वीस जानेवारीचं मैदान आकर्षण मैदान असतं या महाराष्ट्रात, तसंच एक बोनिवली मैदान जेव्हा भरवतात, वा- मांगरुलचे आपले पप्पू शेठ पाटील झाले, आपले बोनिवलीची सर्व कमिटी, अ, सगळ्यांची साथ, ते मांगरुल गाव असू दे किंवा अ, आपला अ, इथला बोनिवली गाव असू दे, हे गाव दोन्ही गावं मिळून एक बळाने हे आयोजन करतात. कारण की सगळ्यांची एकी, सगळ्यांचं बळ एकत्र लागल्यानंतर ह्या मैदानाची शोभा वेगळी असते, सगळ्या गोष्टी इथे व्यवस्थित असतात. मी खरं तर मांगरुलचे पप्पू शेठ आणि त्यांची सगळी तम संपूर्ण टीम आणि बोनिवलीची संपूर्ण ग्रामस्थांचं मी अभिनंदन करेल, कारण सुंदर असं आयोजन इथं केलं आहे आणि प्रेक्षकांना इथे अ, संधी भेटली का तुमच्या मैदानामध्ये नवीन नवीन, जसा शेरा झाला एम पीमधला, तसं आमच्या भावाने उतरलेला आकाश टावट यांनी अ, डोंगऱ्या झाला, म्हणजे अशी नामांकित बैलं आज अ, इथे बघायला भेटते आणि त्या साईडची बैलं इकडच्या लोकांना बघण्यासाठी खूप आकर्षण वाटतं आणि ह्या सगळ्या व्यक्तींमुळे ती बैलं आज आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना पण बघायला भेटतात. मी त्यांचं पण अभिनंदन करेन.
अ, मित्रांनो, आज अ, मराठी माणसाचा कुठेतरी एक अ, नवीन वर्षाचे नवीन सुरुवात आणि कुठेतरी आपले अ, अ, किशोर तात्या असतील, त्यांनी खूप वर्ष ही परंपरा पिढ्यानपिढ्या जपलेली. अ, कुठेतरी बोनोलीचा गुढीपाडव्याचं नाव कुठेतरी पुकारला जातो, घेतला जातो. आता तुम्ही या मैदानात आज उपस्थित राहिले, नक्की काय आजचं नियोजन ठरलं, कसं काय?
नियोजन आपला झालेला होता. आपण अ, नेहमी सांगतो का आल्याप्रमाणे आपण आपलं नाव दिला होता, पण अ, आमच्यावरती गाडी फिरली होती, पण अ, काही ड्रायव्हर, आमचे सुट्टी मेकर, त्यांच्याच संबंधामधले अ, एकच दोन्ही गाड्यांच्यावरती एकच ड्रायव्हर होता, सुट्टी मेकर आपले एक समान होते, त्याच्यामुळे ही गाडी कुठेतरी आपण रद्द कर करण्यात आली. आणि अ, बघा, बैलगाडीचे क्षेत्र आहे, संबंध आणि रिलेशन सगळ्यांशी आपले अ, ठेवून सगळे गोष्टी बघायला लागतात. त्या हिशोबात आमच्या गाड्या मैत्री दोस्ती खातीर आमच्या गाड्या कॅन्सल झाल्या आणि ज्यांच्याबरोबर आपली गाडी जमली होती, अ, घेसरचा अ, आपला अ, सैराट त्यांनी आपल्यावरती नाव फिरवलं होतं, पण त्यांच्या पैऱ्यामधला जो बैल होता लाडू, त्यांचे ना आपले आर आपले संबंध होते आणि आपल्या पंकज ड्रायव्हर दोन्ही गाड्यांच्यावरती बसत, त्याच्यामुळे आपले संबंध जुळून आले होते. काही कारणास्तव ही गाडी रद्द झाली. तर शेवटी शर्ती आहेत, आज न उद्या होत राहतात आणि शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये परत भुंगा त्या जोशाने मैदानामध्ये येईल. आणि जसं मी सांगितलं आहे का आल्यानंतर नाव द्यायचा प्रयत्न करेल मी आणि शंभर टक्के आपण प्रेक्षकांसाठी आणि भुंगा फॅनसाठी भुंगा मैदानात आणण्याचा प्रयत्न करू.
अ, जणू शर्यत जरी नसेल झाली पण फेरा झाला एक, काय सांगाल त्याबद्दल?
सुंदर गाडी पळाली. सगळं नियोजन आमचे रामदास चांदपचा, परत आपला नामदेव होता, पंकज होता, परत आमची संपूर्ण टीम होती, किरण शेठ शेलार होता, आपली एस बी ग्रुपची सगळे पोरं होती. म्हणजे सगळ्यांचं नियोजन झालं का आपण चला आलो तर आज मैदानात आपला फेरा पण पडला पाहिजे. शेवटी बघा सोडणारे धरणारे नियोजनकारांचं पण ऐकलं पाहिजे आपण, त्यांची इच्छा होती आणि बरेच दिवसापासून लुख्खा आणि भुंगाला फेरा मारायचा चालला होता. आज योग जुळून आला नवीन वर्षानिमित्त आणि शंभर टक्के. आणि लुख्खा आणि हा लाडू हे एकच दावणीचे बैल आहेत असं मला आता पोरं बोलले आणि एकत्रच नियोजनामध्ये पळतात. पण ते संबंध असल्यामुळे आपण पण त्यांना काचकूच नाही केली, त्यांच्या शब्दावरती बैल एकत्र मिळून आपण नियोजन करून त्याचे फेरा पण दिला.
अ, कुठेतरी ना एक अ, जुनी आठवण काढायची झाली तर मला तरी वाटतं का गुढीपाडव्याच्या नाहीतर ह्याच्यात मा मधल्या तारखेमध्ये मागील वर्षी आपल्यासोबत अ, ते आता नाही आहेत अ, रणजित निंबाळकर सर, ते देखील या मैदानाला हजीर होते.
बरोबर, त्यांची ना आपली गाडी पण झाली होती. आणि मी तुमच्या यूट्यूबमार्फत परत एकदा त्यांनाही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आपले बोनिवलीच्या तात्यांना पण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आपले विष्णू पाटील जे पडलेगावचे त्यांना पण भावपूर्ण श्रद्धांजली, आपले परत फडके शेठ यांना पण भावपूर्ण, कारण की ह्या बैला ह्या माणसांमुळं आज आपण हा बैलगाडी छंद जप जपण्याचा प्रयत्न करतो आणि यांच्यामुळं हा छंद आपल्या महाराष्ट्राला एक नावरूपाला आला, कारण की यांचं खूप योगदान आहे. म्हणून आवर्जून प्रत्येक बाईटमध्ये मी नाव घेतो, असंख्य गाडी मालक त्यांचं नाव घेतात, कारण की त्यांचं योगदान एवढं आहे का ते विसरून जाण्यासारखं काही नाही आहे. कारण की आपण त्यांचा आदर्श घेण्यासारखं खूप काय आहे या सगळ्या व्यक्तिमत्वांचं.
आज अ, किरण शेठ अ, देखील मैदानात आहेत, डॉक्टर किरण, अ, तर अ, त्यांचे देखील आज धावण होते, त्यांचं काय नियोजन झालं आहे कसं काय?
गाडी नावं भरपूर, कारण की आज नावं जास्त पडली नाही. आम्हाला पण बिंजोडला नाव सोडायचं होतं, पण काय होतं एवढ्या गाड्या जमल्या होत्या खाली, कारण की आता बघा दीड तास झाला, दोन तास झाला, आमच्या दावणीतलाच आमच्या जावयांचाच बैल आहे, तो त्याची गाडी जमली होती, तर तो दीड तास झाला आहे, दीड दोन तास झाला खाली गेला, अजून त्याची गाडी आली नाही. म्हणजे आता ह्या गाड्या जर आपण जमवल्या असेल तर मला असं वाटतं संध्याकाळ करून ते कॅन्सल करण्यापेक्षा बैलांवरती पण अत्याचार नको म्हणून मी बोललो चला आता बैलं भरा. किरण शेठला बोललो का पुढच्या मैदानामध्ये आपण परत एकदा नियोजन करू आणि पळूया, आता बैलं जाऊ दे, नवीन वर्षाचा नवीन सुरुवात पण आहे, घरी पूजा वगैरे कार्यक्रम वगैरे असं, त्याच्यामुळे लवकर तिथून गुड बाय करायचं आम्ही ठरवलं.
अ, कुठेतरी ना अ, सुरेंद्र दादा यांनी दोन तारखेला काहीतरी फंक्शन ठेवलेलं आपल्या कोसगावमध्ये, याबद्दल?
आमचं गावदेवीचं मंदिर आहे आणि गावदेवीचं मंदिर नवीन बनवलं आहे आम्ही. नवीन मूर्ती आमच्या गावदेवीची तिथे स्थापन होते, त्यामुळं आम्ही मैदान आपलं तिथे मोठा कार्यक्रम ठेवला आहे. दोन दिवस रेग्युलर आमचा तो कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर आमच्या इथे तीन तारखेपासून सहा तारखेपासून आमच्या रामाचं मंदिर आहे. त्या राम मंदिराच्या ते तीन तिन्ही दिवस सप्ताह चालू असतो, जेवण चालू असतो. आम्ही त्यावेळेला सगळेजण बिझी असतो, म्हणून आम्ही त्यावेळेला कुठंच निघत नाही, कारण की आमच्या गावामधला वर्षातून येणारा पहिलाच सण आमच्यासाठी ते तीन दिवस दिवाळीसारखे असतात. प्रत्येक आमच्या कोच गावातला व्यक्ती, आमच्या परिसरातले सगळे व्यक्ती आवर्जून तिथं उपस्थित असतात आणि आपल्या श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी उत्साह असतात. कारण की एवढा मोठा उत्सव अंबरनाथमध्ये सगळ्यात मोठा उत्सव म्हणून तो आमचा पालखीचा ना रामनवमीचा उत्सव होतो. म्हणून तुमच्या यूट्यूबमार्फत मी सांगेल का ज्याला ज्याला तुमच्या यूट्यूबमार्फत जमेल तिथे आमच्या रामाच्या मंदिरात कोसगावामध्ये आवर्जून या, बघण्यासारखं असतं. संध्याकाळच्या वेळेला पालखी निघते, मोठ्या जल्लोषाच्या फटाकडीच्या आकर्षण अशी फटाकडी महोत्सव असतात, सुंदर असं आयोजन असतं. तुम्ही आमच्या मागच्या वेळेला रामनवमीच्या कार्यक्रमाला आले असतात, हजारोने लोकं असतात, तशीच आमच्या पालखीला हजारोने लोकं असतात. सगळ्यांचं प्रेम आहे राम प्रभू रामांवरती, जसं आमचा विश्वास आहे आणि आशीर्वाद आहे त्यांचा आमच्या पाठी, तसं लोकांच्यावरती पण आशीर्वाद आहे. आवर्जून तिथे सगळ्यांनी दर्शनाला या, मी तुमच्या यूट्यूबमार्फत सांगतो.
अ, तसेच तुम्ही बोलले का आपल्या भावाने देखील ना डोंगर या नंदी उतरवलाय, तर त्यांना एक अ, तुफानी एक अप्रतिम असा फेरा पळाला आणि तो जणू काय अशी ती एक उडी मारून तो असा निघाला, अरे खूप स्पीडमध्ये निघाला.
तिथे काय झालं, मी पण तिथे मी लाईव्हच्या ह्याच्यामध्ये बघितलं, कारण की मी उशीर आलो. तर तिथे गेल्यानंतर बघितलं तर बैलाच्या पायाच्या खाली पाणी साठलं होतं, बैल तिथं घाबर आणि पटकन उडी मारली, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. पण डोंगरे हा नामांकित बैल आहे आणि मी आक आकाश शेटचे तुमच्या यूट्यूबमार्फत खरंच मी राऊत कुटुंबाचं खूप मनापासून अभिनंदन करेन, कारण की एवढी नामांकित बैलं आज लखन झाला, परत ह्या डोंगरे झाल्या, याच्यापूर्वी मोहनदादा ज्या वेळेला होता त्यावेळी म्हणजे जे कोणाला शक्य होत नाही ते हे राऊत कुटुंब करून दाखवतो. आणि शंभर टक्के जी नंदी लोकांना बघण्यासाठी मिळत नाही ते हे राऊत कुटुंब उतरून आज ठाणा, मुंबई, राय रायगड, पालघरमधील प्रेक्षकांना इथे दाखवण्याचा प्रयत्न करतात. मी आकाशचं खूप मनापासून धन्यवाद करेन. पण ही गाडी जरा जी गेली ती लवकर व्हायला पाहिजे, जेणेकरून आणखीन लोकांना, प्रेक्षकांना बघायला आनंद होईल. कारण की ह्या सगळ्या गाड्या बघण्यासाठी लोकं थांबलेले आहेत. लवकरात लवकर ही आयोजकांनी गाडी सोडली पाहिजे आणि प्रेक्षकांना ही गाडी बघायला भेटली पाहिजे.
चालेल.